नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपले समृद्ध शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण कापूस बाजार भाव बघणार आहोत. काही पावत्या आपल्याकडे आहेत, चला तर सविस्तर बघूया. कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत, शेतकऱ्याचे नाव सूर्यकांत प्रकाशराव शेरकर, खरेदीदाराचे नाव आहे महादेव, गाव आहे राहणार पिंपरी. कापसाला प्रति क्विंटलला भाव मिळाला आहे 7205 रुपये. कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत, शेतकऱ्याचे नाव आहे गुलाब रामचंद्र निर्वळ, खरेदीदाराचे नाव आहे संत भगतराम आणि कापसाला प्रति क्विंटलला भाव मिळाला आहे 7200 रुपये. गाव आहे सोमठाणा. कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत, शेतकऱ्याचे नाव आहे कल्याणराव साबळे, खरेदीदाराचे नाव आहे व्यंकटेश, गाव आहे भोगाव. कापसाला प्रति क्विंटलला भाव मिळाला आहे 7190 रुपये. कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत, शेतकऱ्याचे नाव मानू माणिक, खरेदीदाराचे नाव व्यंकटेश, कापसाला प्रति क्विंटलला भाव मिळाला आहे 7175 रुपये. कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत, शेतकऱ्याचे नाव शिवशंकर माळी, खरेदीदाराचे नाव आहे TP Kannuwar, गाव आहे मांडखळी. कापसाला प्रति क्विंटलला भाव मिळाला आहे 7180 रुपये. कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत, शेतकऱ्याचे नाव सतीश गंगाधर कदम, खरेदीदाराचे नाव आहे पोरवाल जिनिंग. कापसाला प्रति क्विंटलला भाव मिळाला आहे 7200 रुपये. कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत, शेतकऱ्याचे नाव आहे शिंदे, खरेदीदाराचे नाव आहे TP Kannuwar. कापसाला प्रति क्विंटलला भाव मिळाला आहे 7150 रुपये. तर हे होते महाराष्ट्रातील कापूस बाजार भाव. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.